मैं मेरे दोस्त के यहाँ आया, दोस्त के यहाँ आया मैं, दोस्त के यहाँ पे आया। नहीं को इसके घर पे आया मैं।
जुबेर मोमीन यांच्या आता मातोश्री आपल्या बरोबर आहेत. तुमचा जे मुलगा आहे तर त्याबद्दल तुम्ही नेमकं काय आरोप करताय?
वो हमको सताता बहुत, सब कुछ सताता. सोसाइटी में उसका कोई काम नहीं किसको कुछ बोलने का, और उसका कोई यहाँ है नहीं कुछ भी. और ये सब मेरा है, मेरे मेरे नाम पे. और मेरे को भी बोलता क्या मैं तुमको रोज हशर में पकड़ूंगा.
उसके घर पे आया मैं।
बाप में दम नहीं मेरे से लड़ने को, तू आया मेरे से लड़ने।
अबे जा वहाँ जाके मेरे बाप को बात कर, बच्चे से क्या बात, गाली मत दे.
बाहर निकल, निकाल के चल। बहुत मारूंगा.
अब माँ हमारी झूठी है और मैं समझाने के हिसाब से घर में गई उसके, जो घर में वो घुसा ताला तोड़ गई, तो मैं बोली समझाना उसको, तो समझाने के हिसाब से गई तो मेरे को पुलिस को बुला के नीचे उतारा.
भयंकर त्यांनी धक्कादायक खुलासे केलेले आहेत. जे आता हाजी तौसिफ यांनी जे आरोप केलेले आहेत ते खरे आहेत की खोटे?
सगळे आरोप खरे आहे त्यांचे. त्यांनी जे आता तौसिफभाईंनी जे बोललेले आहे सगळे खरं बोलले. आमची तक्रार अशी आहे की जुबेर मोमीन ही आहे ना, ही क्रिमिनल माइंडेड माणूस आहे. त्याचे काय कामधंदे नाही आहे, ह्याच्या त्याच्या बाबतीत ते खाली घुसखोरी करत असतो.
की यामध्ये FIR यांची आपल्यासमोर दाखवण्यात येते. ही साधारणपणे एक मिनटं, ही FIR नेमकी काय आहे? हे FIR जी आहे 2019 साली दाखल झाली होती आणि यामध्ये 4 सेक्शन्स लावण्यात आलेत. त्यापैकी 448, 341, 427 आणि 34 असे भयंकर मोठे कलम कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. नेमकं काय ह्याच्या मागे हेतू असेल त्यांचा?
काय नाही, त्याचे धंदा दुकानच उघडे केलेले, काही पण संघटना बनवायची आणि लोकांना अर्ज करायचा, कॉर्पोरेशनमध्ये अर्ज करायची, पोलीसमध्ये अर्ज करायची, हे असं करतंय तसं करतंय, यांनी इलिगल केलं आहे, त्याच्या मागं लागायचा, विनाकारण त्याला त्रास द्यायचा, हे त्याचे धंदे.
आत्ता आपण जे जुबेर मोमीन यांच्याबद्दल बरीचशी माहिती त्यांच्या बंधूंकडून आणि हाजी तौसिफ तसेच काही अन्य कौसरबाग सोसायटीतल्या आत्ता मॅनेजिंग कमिटी आहे त्यांच्याकडून आरोप करण्यात आलेले आहेत. त्याच सोबतीला अतिशय निंदनीय म्हणजे जुबेर मोमीन यांच्या आत्ता मातोश्री आपल्याबरोबर आहेत. तर नेमकं काय सांगाल, तुमचा जे मुलगा आहे तर त्याबद्दल तुम्ही नेमकं काय आरोप करताय?
वो हमको सताता बहुत, सब कुछ सताता. सोसाइटी में उसका कोई काम नहीं किसको कुछ बोलने का, और उसका कोई यहाँ है नहीं कुछ भी. और ये सब मेरा है, मेरे मेरे नाम पे है, उसका कुछ भी नहीं. और वो लोगों को सबको सताता, हमको भी सताता और मेरे बच्चे लोग को भी सताता और उनके बच्चों को भी सताता, उनको भी गाली गलौज करता. और मेरे को भी बोलता क्या मैं तुमको रोज हशर में पकड़ूंगा. और माँ हमारी झूठी है. और मैं समझाने के हिसाब से घर में गई उसके, जो घर में वो घुसा ताला तोड़ गई, तो मैं बोली समझाना उसको, तो समझाने के हिसाब से गई तो मेरे को पुलिस को बुला के नीचे उतारा.
तुम उनके माँ है, फिर भी ऐसा तुम्हारे को पुलिस से बुला के नीचे उतरने की नौबत आई, तो ऐसा क्या हुआ था?
कुछ भी नहीं, अभी हम बोले हम उसको समझाएंगे तो घर ही नहीं खोला, दरवाज़ा खोला ही नहीं ना. हम समझाने के हिसाब से गए.
ऐसा ऐसा क्यों कर रहा है आपका लड़का?
अब मालूम नहीं, अभी काम नहीं, धंधा नहीं, फिर के खाता. बहुत जमाने से ऐसा ही है वो, बचपन से भी ऐसा ही लोगों का खाते फिरता था. और अभी भी बहुत जैसी भी शादी हुई जब से कुछ काम नहीं, कुछ कमाई नहीं, कुछ नहीं, ऐसा ही सब डंडी लिशाई करके घर में जब तक था, जब तक ऐसा खाया, और अभी बाहर भी ऐसा कर रहा, लोगों को सता रहा.
तर एकंदरीत तुम्ही पाहिलंय की जुबेर मोमीन जे आहेत त्यांचे मातोश्री आता आपल्या बरोबर होते. अतिशय भयंकर त्यांनी धक्कादायक खुलासे केलेले आहेत. जर आजच्या काळात मुलंच जर त्यांच्या आईवडिलांकडे लक्ष देत नसतील, हे महाराष्ट्राच्या संस्कृतीचं आणि देशाच्या संस्कृतीचं काळीमा फासणारी गोष्ट आहे आणि खूप निंदनीय भयंकर प्रकार होत चाललेला आहे. यामुळे आता पुढे भविष्याचं काय हा देखील मोठा प्रश्न उद्भवलेला आहे. मी मुजम्मिल शेख, Times Of Maharashtra, पुणे. तर आत्ता आपण काही वेळापूर्वी हाजी तौसिफ जे कौसरबाग सोसायटीचे चेअरमन होते त्यांनी अनेक गंभीर आरोप जुबेर यांच्यावरती करण्यात आलेले आहेत. याचसोबतीला जुबेर जे व्यक्ती आहेत त्यांचे बंधू आत्ता आपल्या थेट सोबत आहेत. तुमचं नाव काय?
असरार अली अब्बास मोमीन.
राहायला कुठं आहे तुम्ही आत्ता?
मी सॅलिसबरी पार्कमध्ये राहिलो आहे.
बरं, आणि तुमचं आणि जुबेर हे जे आहेत, जुबेर मोमीन काही नाव आहे त्यांचं, त्यांचं तुमचं काय नातं आहे?
ते छोटा भाऊ आहे माझा.
ओके. जे आत्ता हाजी तौसिफ यांनी जे आरोप केलेले आहेत ते खरे आहेत की खोटे?
सगळे आरोप खरे आहे त्यांचे. त्यांनी जी आता बाईंनी जे बोललेले आहे सगळे खरं बोलले त्यांनी.
नेमकं काय झालं होतं हे मागे तुमचं काय झालं होतं, काय काय तुम्ही बरेचसे कागद घेऊन बसलेले आहात आमच्या आज समोर, नेमकं काय तुमचं तक्रार आहे ते सांगा.
आमची तक्रार अशी आहे की जुबेर मोमीन ही आहे ना, ही क्रिमिनल माइंडेड माणूस आहे. त्याचे काय कामधंदे नाही आहे, ह्याच्या त्याच्या बाबतीत ते खाली घुसखोरी करत असतो. माझेसुद्धा एका फ्लॅटमध्ये त्यांनी घुसखोरी केलेली आहे. त्याच्यावर 6 वर्षापासून त्याचा ताला तोडून राहता आलेला आहे. ते अजूनपर्यंत ताबा सोडलेला नाही आहे. त्याच्यावर FIR दाखल केलेली आहे. FIRची कॉपी आहे माझ्याकडे, तुम्हाला पाहिजे तर दाखवतो.
दाखवा आम्हाला नेमकं काय FIR आहे ते.
हे बघा, ही FIRची कॉपी आहे. त्याच्यावर 4 कलमांनी गुन्हा दाखल झालेला 4 कलमनी त्याच्यावर गुन्हा दाखल आहे आणि त्याच्यावर कोर्टात केस चालू आहे.
हे समोर दाखवा या साईडला. हे आपण पाहत असाल की ह्यामध्ये FIR यांची आपल्यासमोर दाखवण्यात येते. ही साधारणपणे एक मिनटं, ही FIR नेमकी काय आहे? हे FIR जी आहे 2019 साली दाखल झाली होती आणि यामध्ये 4 सेक्शन्स लावण्यात आलेत. त्यापैकी 448, 341, 427 आणि 34 असे भयंकर मोठे कलम कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. नेमकं काय सांगायचं यावर तुम्हाला?
आता त्याच्यावर काय आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि कोर्टात आता वाद चालू आहे. कोर्टाचा जवळजवळ फैसला होणार आहे लवकर.
नेमका तुमचा आणि त्यांचा वाद जे होता ते कधीपासून सुरुवात झाली आणि नेमकी काय पार्श्वभूमी त्याची?
आमच्या वडिलाच्या देहांताच्या नंतर त्याला त्याची प्रॉपर्टी मिळाली. ते काय कामधंदा तर करत नाही आहे, बसून खात होता. वडिलाच्या टायमापासूनच बसूनच खाते, त्याला काम करायची काय सोय नाही आहे. त्याला प्रॉपर्टी जितकी मिळाली सगळं त्यांनी गमावला. आता काय करायचा तर ह्याच्यावर त्याच्यावर हात टाकायचा आणि भावाची परिस्थिती माहिती आहे म्हणून भावाच्या फ्लॅटमध्ये शिरला.
कोणत्या भावाच्या फ्लॅटमध्ये?
माझे पाहतो.
ओके. कोणता फ्लॅट होता आणि कसा शिरकाव झाला, काय झालं ते?
ते माझे मेहुण्याला फ्लॅट विकलेला होता मी, त्याला माहिती होता ते माझ्या मेहुण्याचा फ्लॅट आहे आणि रजिस्टर्ड करून दिलं नसल्यामुळं त्याने तरी डिडिंग केली आणि त्या फ्लॅटमध्ये ताबा मिळवला टाला तोडून.
म्हणजे एकंदरीत तुम्ही सांगताय का की हे बोगस कागदपत्र, बनावट कागदपत्र बनवण्याचा काही प्रकार झालाय असं दिसतंय का तुम्हाला?
बोगस पत्र त्यांनी टाला तोडून खुल्ला दिसतंय आणि नंतर त्यांनी तिथं मीटर घेण्यासाठी बोगस कागदपत्राचा वापर करून आणि संगनमत करून MECBच्या अधिकाऱ्यांसंगत संगनमत करून त्यांनी वीज मीटर घेतला.
तुम्ही प्रशासनावरती खूप भयंकर आरोप करताय. तुमच्याकडे असा काही पुरावा आहे की ज्याच्यामध्ये
माझ्याकडे सर्व पुरावे आहे. MECBचे लीगल अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्यावर सांगितलेलं आहे, पण MECBचे दुसऱ्या अधिकाऱ्यांनी त्याला काय फक्त मीटर कट केला, त्यांच्यावर काय कारवाई केली नाही.
समोर दाखवा
ही मीटर ह्याच्यावर लीगल ॲडवायझरचा MECBच्या कॉपी आहे, त्यांच्यावर सुद्धा कॉपी
नेमकं यामध्ये काय सांगितलं गेलंय?
त्यांच्यावर सांगितलं आपल्या अधिकारी यांच्यात मिळलेले आहे, आम्ही नीट तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करून त्यांच्यावर कारवाई करा, पण MECBचे मोठ्या अधिकाऱ्यांनी काही कारवाई त्यांच्यावर केलेली नाही
म्हणजे तुम्ही असं सांगताय का की MSCBचे अधिकारी आणि तुमचे बंधू हे एकंदरीत त्यांची संगनमत करून काही आर्थिक गैरव्यवहार होऊन त्यांना आपला हे मिळाला, मीटर मिळाला होता, बरोबर?
असं माझं म्हणणं.
ओके. दुसरं आणखीन काय कागद आहेत? बरेचसे तुम्ही कागद घेऊन बसला, नेमकं काय आणखीन तुमचे आरोप आहेत त्याच्यावर?
आणखी इथं माझ्या भावाचा मुलगा आहे, त्याच्या संगत त्याचे भांडण केलं होतं विनाकारण. ते एका त्याच्या मित्राला गेला होता भेटायला, तर त्याच्या संगत भांडण केली त्यांनी, शिवीगाळ केलं त्याला. माझ्या मुलाला सुद्धा या चौकात त्यांनी शिवीगाळ केली. माझा मुलगा गप बसून दुसरीकडे गेला. इकडला एक मौलाना त्याच्याबरोबर होता, त्याला सुद्धा सांगितलं माझ्या भावानी, तर बघा याला त्याला, त्याने पण काय त्याला उत्तर दिला नाही, त्याला थांबवलं नाही आणि माझ्या मुलाला सुद्धा शिवीगाळ करत होता.
अभी देखा था मैं उसको, मैं क्या कर सकता?
को है मैं गाली देना, देना गाली देना, अभी गाली दे रहा था ना, दे देना गाली देना, कैसा गाली दे रहा था, अंग पे आ रहा था, दे क्या हथियार लाए ना मारने को, एला बता। अरे मैंने करा क्या ना, मैंने गाली दिया, हथियार ला रहा मेरे को मारने को।
क्या देख रहा पूछा उसने, क्या पूछा, क्या देख रहा, कौन है वो, अरे मैं कौन है?
क्या बोला मैंने, क्या क्या देख रहा नहीं पूछा।
तुमने तुमको मालूम इसने देखा।
बहुत मारूंगा, याद रख.
मार.
अरे तुरे बात कर, तू यहाँ आया, मैं तेरे वहां नहीं आया. वीडियो लेता ले.
मैंने अच्छे से तुमसे बात करा, तुमसे बात करा मैंने पहले तुमसे बात करा.
तू यहाँ मारने को आया मेरे को, तू मेरे इलाके में आया. तू निकल यहाँ से, पहले तू यहाँ से निकल, तू यहाँ से निकल, यहाँ से निकल तू पहले.
गाली देने का नहीं, माँ बहना की गाली देने का नहीं.
तू आया क्यों यहाँ?
गाली काय को दिया?
तू यहाँ आया क्यों ये बोल?
मैं मेरे दोस्त के यहाँ आया, दोस्त के यहाँ आया, मैं दोस्त के यहाँ पे आया, काय को इसके घर पे आया मैं, इसके घर पे आया मैं.
तू यहाँ क्यों आया? निकल यहाँ से, यहाँ से निकल तू, चल निकल. तेरे बाप में दम नहीं मेरे से लड़ने को, तू आया मेरे से लड़ने को.
अबे जा वहां जाके मेरे बाप को बात कर, बच्चे से क्या बात, गाली मत दे.
चल निकल, निकाल के चल, जा, बहुत मारूंगा, बहुत मारूंगा, यहाँ से निकल पहले, तू यहाँ से निकल, निकल तू यहाँ से, तू यहाँ से निकल.
मैं गाली देना तेरी इज्जत निकलेंगे. तू मार मेरे हाथ उठा तू, फिर देख क्या होता. तू उठा हाथ,
तू आया क्यों यहाँ?
चल. मैं मेरे दोस्त के आया है, तू चले झाड़ी कर रहा, तू क्या बहुत भारी लगता है क्या?
तू आया क्यों? मेरी झाड़ी कर रहा तू, तू मेरी झाड़ी कर रहा, झाड़ी करने को आया तू, झाड़ी करने को आया मेरे.
क्या गाली मत दे, तेरे को समझा रहा, गाली मत दे, गाली मत दे,
तू यहाँ से जा, तू यहाँ से जा, तू यहाँ से जा, यहाँ से जाने तो बहुत मारूंगा.
मार.
हाँ मेरे को बोला छोकरे था, तू क्या कर रहा?
तू हाथ उठा दे फिर क्या होता.
मेरे को बोला छोकरी से भी वीडियो ले रहा, तू क्या कर रहा?
क्या कर रहा मैं? अरे मैं छोकरी कैसा निकाल तो तेरे पे गया ना, तेरा भतीजा, तेरा भतीजा तेरे पे गया.
छोकरी से कैसे ले रहा? हाँ जा निकल.
चल निकाल रहा मैं छोकरी के साथ वीडियो.
मालूम है भाई, मेरे को मालूम है, तुमको मालूम मैटर क्या है.
अरे गाली दे रहा, मैं कैसे चुप बैठूंगा? मैं थोड़ी कुछ तुमसे बात कर रहा, मैं क्या हुआ पूछ रहा, मैं तो गाली देंगे क्या? चाचा बोल के तुमसे बात कर रहा, झगड़ा मेरे बाप से, मेरे पे कहीं को निकाल रहा.
आणि सारखा नेहमी असं करत राहतो ते,
बरं, ते परवा दिवशी काही व्हिडिओ त्यांचा व्हायरल झाला आहे. त्यांनी व्हिडिओ काहीतरी काढून ते बाहेर प्रसारमाध्यमातून व्हायरल करण्याचा प्रयत्न केला. तर नेमकी अशीच त्यांची भूमिका असते का सातत्याने?
सारखं तसंच करत असतो. लोकांना काही पण व्हिडिओ काढून लोकांना फक्त व्हायबल करायचा,
म्हणजे ह्या सर्व गोष्टी इंटेन्शनली होतात.
इंटेन्शनली करतो सगळं.
आणखीन किती लोक आहेत त्यांना असे त्रास देण्याचं काम सुरू आहे?
ते 10-12 लोक आहेत त्याच्याबरोबर.
तुम्ही ज्या प्रॉपर्टीबद्दल आता सांगितलं त्या प्रॉपर्टीचे तुमच्याकडे काही पुरावे आहेत का अधिकृत?
माझ्याकडे पुरावे आहेत ना. त्यांनी हकसोडपत्र करून सगळ्या भावा बहिणींनी आईनी सगळं माझ्या हकसोडपत्र करून मला प्रॉपर्टी दिलेली आहे. ती प्रॉपर्टी मी डेव्हलप केले, सगळे फ्लॅट विकले. हा फ्लॅटसुद्धा माझ्या मेहुणाला विकलेला आहे, पण रजिस्टर्ड खरेदी खत करून दिला नव्हता, म्हणून त्याच्यावर डेअरिंग करून त्यांनी कब्जा मिळवला. ही त्याच्या इंडेक्स 2 आहे माझी प्रॉपर्टी.
यानंतर आणखीन काही कागदपत्र आहे आपल्याकडे?
आणखीन काय नाही, ते त्याची प्रॉपर्टी त्याला जी मिळाली होती हिश्श्यामध्ये त्याच्यावर प्रॉपर्टी टॅक्स थकलेला आहे. जवळजवळ 85-86 लाखाच्या त्याच्यावर टॅक्स थकलेला आहे.
कोणता कोणता फ्लॅट आहे हा?
गोडाऊन आहे अंगरा डाबेचे, तर त्याला जी प्रॉपर्टी मिळाली त्याच्या हिश्श्यात, त्यांनी सुद्धा त्याच्यावर इलिगल काम केलं, बांधकाम केलेलं आहे, अतिक्रमण केलेलं आहे तिथं. आणि 87 लाख रुपये त्याच्या टॅक्स थकलेला आहे, प्रॉपर्टी टॅक्स, ते सुद्धा भरलेला नाही.
आणि जे आता परवा दिवशी कौसरबागच्या जे तुमचं क्लब हाऊस आहे तिथे कारवाई झाली असे काही चित्र दिसले. त्यामध्ये पुणे मनपाच्या वतीने आपल्या क्लब हाऊसवरती कारवाई करण्यात आली की ते अनधिकृत असं सांगण्यात येतंय आणि तुम्ही सांगताय की त्याचं तुमच्या बंधूचं जे बांधकाम आहे ते देखील अनधिकृत आहे.
त्याच्या स्वतःचे त्यांनी खुद अनधिकृत बांधकाम केलेलं आहे आणि टॅक्स नाही भरलेला आहे. त्यांनी किती कामं इलिगल केलेलं आहे, त्याला काय अधिकार आहे दुसऱ्याकडे बघायचा?
ते ह्या सोसायटीमध्ये मेंबर आहेत का?
तो सोसायटीमध्ये मेंबर नाही आहे. स्वतःच्या झाकायच्या आणि लोकांच्या उघडा करायचा.
तर ह्यामध्ये त्याला काय साध्य होणार आहे?
आता त्यालाच माहिती आहे. लोकांनी काय वर चढून त्याला बोलला, थोडासा मोठा केला की ते हवा करून जातं पुढं. त्याला काय एवढी इतकी समज नाही आहे त्याला.
हे सर्व जे प्रकार चालला आहे यामुळे तुम्हाला क्या भाई मजाक लागली, तुम्हाला असं वाटतंय का नेमकं काय ह्याच्या मागे हेतू असेल त्यांचा?
काय नाही, त्याचे धंदा दुकानच उघडे केलेले, काही पण संघटना बनवायची आणि लोकांना अर्ज करायचा, कॉर्पोरेशनमध्ये अर्ज करायचे, पोलीसमध्ये अर्ज करायची, ही असं करतंय तसं करतंय, यांनी इलिगल केलं आहे, त्याच्या मागं लागायचा, विनाकारण त्यांना त्रास द्यायचा, हे त्याचे धंदे.
ब्लॅकमेल म्हणताय तुम्ही, ब्लॅकमेल.
ब्लॅकमेल, जवळचं ब्लॅकमेलच करतोय तो. लोकांना ब्लॅकमेल करतो आणि लोकांना मला जीवाची भीती है, माझ्या मेरी जान की मेरे को डर है, इनसे मेरे को धोखा है, ऐसा बोलते रहता सबको. ये सबको ढोस देता, हालांकि इससे वयस्कर लोग हैं, उनको ढोसा डासी करता, गाली गलौज करता. उसके वीडियो वायरल है, उसने खुद वीडियो बना के डालेला है कि वो गाली गलौज करेला खुद नजर आ रहा, और फिर ये बोलता है कि मेरी जान को धोखा है.
क्या प्रशासन से क्या मांग करेंगे आप?
प्रशासन से ये मांग करेंगे कि इसकी निष्पक्ष उसकी चौकसी करना और इसको जो भी इसने गलत काम किया है इसके बारे में इसको सजा मिलना.
तर एकंदरीत आता पाहिलंय अक्षरशः जुबेर मोमीन जे व्यक्ती आहेत त्यांचे स्वतः त्यांचे आता थेट मोठे बंधू आपल्याबरोबर होते आणि गंभीर स्वरूपाचे आरोप त्यांनी त्यांच्या वतीने केलेले आहेत. अक्षरशः लोकांच्या सांगण्यावरून तर सोडा, स्वतःचा भाऊ जर अशा पद्धतीने जर त्यांच्या विरोधात बोलत असेल तर हे अतिशय निंदनीय आहे. आणि त्यांनी आत्ता प्रशासनाकडे माग केलेली आहे की ह्या सर्व गंभीर प्रकरणावरती चौकशी होणे गरजेचे आहे आणि संबंधित व्यक्तीवरती गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे, असं त्यांनी आत्ता मागणी केलेली आहे. यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा विषय की जे मीटर घेण्यात आलेलं आहे तर MSCBने त्याच्यामध्ये बनावट कागदपत्र देऊन आणि आर्थिक काही हित साधून MSCBच्या अधिकाऱ्यांनी त्यांचा हित साधण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत त्यांच्यावरती देखील कारवाई होणे अपेक्षित आहे, कारण की असे जर अधिकारी आपल्या शहरामध्ये राहतील तर यामुळे पुण्याचं नाव बदनाम झाल्याशिवाय राहणार नाही. हे एक गंभीर विषय आहे. आणखीन काही लोकांशी आपण चर्चा करणार आहोत. तर.